नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Badlapur शहर, बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हटलं जातं. J N P T Mumbai Vadodara express हायवेचा पहिला टप्पा हा बदलापूर येथे आहे. शहरातून जे एन पी टीचा हा टप्पा मोरबे पनवेल ते बेंडशीळ बदलापूर या चार पूर्णांक सोळा किलोमीटरचा बोगद्याचे काम अवघ्या पंधरा महिन्यात करण्याचे विश्वविक्रम देखील यावेळेस झाले आहे. हा हायवे नवी मुंबईला अटल सेतूला जोडला जातो. त्यामुळे बदलापूर ते मुंबई असा मार्ग अवघ्या पंचेचाळीस मिनिटात आता पूर्ण होत असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली. बेंडशीळ येथे स्वतः आमदार किसन कथोरे यांनी पाहणी केली. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हा हायवे बदलापूरवासियांसाठी खुला होणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. Mumbai ते वडोदरा जो महामार्ग होता तो अतिशय महत्वाचा असा महामार्ग मानला जातोय आणि त्याचा पहिला प- टप्पा जर आपण पाहिला तर मोरबे आणि बेंडशीळ असा हा जो प्रथम प्रवास जो आहे तो अवघ्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये जो या नागरिकांना जो आहे तो अनुभवता येणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार किसन कथोरे असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, अ, खूप अथक प्रयत्न करावे लागले या महामार्गासाठी आणि अखेर पहिला टप्पा आपण पाहतोय की अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काय अधिक माहिती द्याल?
खरं म्हणजे आज टनेलला पलीकडच्या बाजूनी काम पूर्ण झालं, ती पाहणी करण्यासाठी आलो होतो. सव्वा चार किलोमीटरचं टनेल महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं, ते काम मुदतीच्या आत पूर्ण होतंय. त्या कंपनीचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर हा रस्ता ज्यांच्या विचारातून आम्हाला मिळाला ते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांचं खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सगळ्यांना आभार मानले पाहिजेत. बदलापूर पनवेल किंवा मुंबईला जाणारा रस्ता हा आपल्या दृष्टीने सगळ्यात जवळचा, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटातच आपण सी एस टीला पोहोचू आणि एक दळणवळणाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आपल्या दृष्टीने मिळाला. त्याचबरोबर एअरपोर्ट होतो आपला पनवेलला, आता वीस मिनिटांमध्ये आपण बदलापूरवरून एअरपोर्टला पोहोचणार आहोत. हे सगळ्यात एअरपोर्ट जवळ झालं, मुंबई जवळ झाली आणि त्याचबरोबर वसई, विरार आणि दिल्ली, दिल्लीत सुद्धा अकरा तासात बदलापूरवरून आपण पोहोचणार आहोत. बाय ट्रेनपेक्षा आपण सगळ्यात अगोदर बाय रोड जाणार आहोत. त्याच्यामुळे दळणवळणाच्या दृष्टी बदलापूर हे सगळ्यात महत्त्वाचं सेंटर बनतंय. या परिसरामध्ये आपल्याला गडकरी साहेबांनी दोन ठिकाणी एंट्री दिलेली आहे, एक बदलापूर आणि कल्याण तालुक्यामध्ये आपल्या रायता, आपल्याच मतदारसंघात. दोन्हीचा परिसर हा कमर्शियल हब घोषित होतो.
आणि कमर्शियल हब झाल्यानंतर या बाजूला गोडाऊन्स, वेगवेगळ्या प्रकारचे डेव्हलपर्स हे या बाजूला मोठ्या प्रमाणात विकसित होणार. हा भाग खऱ्या अर्थाने उत्पन्नाचा सोर्स बदलापूरचा वाढेल आणि बदलापूरला एक वैभव तयार होईल आणि चांगल्या प्रकारचा विकासाला दिशा मिळेल.
अ, सर, हे किती चॅलेंजिंग होतं? कारण वेळेच्या आत पूर्ण करणं एक मोठं टास्क होतं आणि अनेक विरोध देखील झाला असेल किंवा अनेक गोष्टींचा या ठिकाणी विचार देखील करावा लागला होता. तर किती चॅलेंजिंग होतं हे तुमच्यासाठी देखील?
आणि माझ्यापेक्षा त्या कंपनीच्या पुढं आव्हान होतं. त्यांनी हा पूर्ण काम पंधरा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. खरं म्हणजे त्यांचा जागतिक रेकॉर्ड होणार आहे. युनिक कंपनी जी आहे निंबाळकर कंपनीची, त्या कंपनीने यशस्वीपणे हा टनेल पार पाडला आणि आज त्यांचं नाव निश्चितपणे भारतामध्ये एक चांगलं काम करणारी कंपनी म्हणून पुढे जाणार आहे.
अ, शेवटचा प्रश्न, नागरिकांसाठी कधीपर्यंत हा मार्ग खुला होणार आहे?
मार्च महिन्यापर्यंत रस्ता पूर्ण होईल. या म्हणजे दोन हजार पंचवीसला आपण सगळे या रस्त्यात जाणार आहोत. शिलफाट्यावरची ट्रॅफिक आमची पूर्ण बंद होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला शिलफाट्यापेक्षा आम्हाला हा सगळ्यात जवळचा मार्ग तयार होतो.
नक्कीच. खरं तर बदलापूरकरांसाठी एक खुशखबर म्हणता येईल की या अगोदर त्यांना एक मोठा अ, संघर्ष करावा लागत होता, ट्रॅफिकची समस्या असेल किंवा इतर कुठली समस्या असेल, परंतु अवघ्या पंचेचाळीस मिनिटांमध्ये थेट बदलापूर ते पनवेल अशी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. यातून जो बदलापूरकर आहे याचा जो मोठा प्रवास जो आहे तो वाचणार आहे आणि त्यातून कुठेतरी आता नागरिकांसाठी दोन हजार पंचवीसच्या मार्च पर्यंत हा प्रवास जो आहे तो सुखमय होणार आहे. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.